नमस्कार. चिमुकलीसाठी तिच्या आजोबांनी आणला होता श्रीखंडाचा डब्बा. तो डबा उघडताच अक्षरशः चिमुकली. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. घरात लहान मुलं असली की कोणी ना कोणीतरी बाहेरून येताना मोकळ्या हाती न येता काहीतरी खायला घेऊनच येतात. अशाच प्रकारे या चिमुकलीच्या आजोबांनी तिला श्रीखंडाचा डबा खायला आणला असताना तो डबा उघडताच चिमुकलीला झालेला आनंद आणि तो डबा पाहून तिची चाललेली धडपड पाहून अक्षरशः तुम्हालाही तिचे लाड करावेसे नक्कीच वाटतील.
हे बघ लागलाय ना.
हो हो, आता डब्याला लागलंच राहील ना पिल्लू.
हे बघ, हे बघ, हे बघ.
तुझ्या नाकाला पण लागलाय श्रीखंड. <laughs>
नाकाला नाही लागला, तोंडाला. हे बघ, हे बघ, जीभ किती झाली.
अच्छा, तोंडाला लागलं का? हा, जीभ पांढरी झाली का जीभ?
पण पांढरी पांढरी झाली. उघडली झाली पांढरी.
हो का?
चांगली झाली.
हम्म.
म्हणून म्हणून हे बघ, फुटाणे दिसत दात.
आ.
हे बघ, मी फुटाणे चावलं ना म्हणून दिसत आहे फुटाणे. हे बघ, हे बघ, मी हे बघ, अजून खाऊ का?
कशाने चावला? नाही नाही.
बरी देऊ देऊ दे. हे बघ, हे बघ, दागलाचं लावून लावून
हो. अरे, नाही म्हंटल ना.
हे तुझ मग दागला चाटण्याची.
नाही नाही. नाही, ठेवून दे डब्बा. <laughs> हो, ठेवून दे.
ठेवून दे ना. हे बघ, हे बघ, हे मुडं होत आहे, मुडं होतो.
हो, बाय. एवढं मोठं. <laughs> हो.
आपण दाखल चाटून घ्यायचं.
नाही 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 चाटू.
आपण हाताने चाट खाऊ का?
नाही नाही नाही, हाताने पण नाही खाऊ.
आपण चमच्याने खाऊ का?
चमच्याने पण नाही खाऊ. खायचंच नाहीये.
कशाने खाऊ?
कशानेच नाही खाऊ, ठेवून देऊ.